धारणी पोलिसांचा कारनामा भाग 1. नमस्कार दर्शकांनो, धारणी पोलीस कोणाच्या बापाला घाबरत नाही असा आम्ही आता उल्लेख करीत आहोत. ते का तर एकीकडे पोलीस उपाधीक्षक पंकज कुमावत म्हणतात, ग्रामीण भागात कुठेही अवैध धंदे सुरू असल्यास धडक कारवाई करणार.
कोणताही ठाणेदार यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये कोणताही अवैध धंदा चालू राहणार नाही.
माहिती झाल्यास संबंधित पोलीस निरीक्षकावर कारवाई होणार.
जर याच्यामध्ये आम्हाला काहीतरी भेटला आणि आम्ही इकडून टीम पाठवली आणि त्यांना रेड केली तर त्यांच्यावर, ठाणेदारावर सक्त कारवाई करण्यात येईल.
पोलीस उपाधीक्षक काय म्हणाले यावर एक नजर टाकूया.
जर खबरी असेल किंवा कोणाला जर सूचना द्यायची असेल तर ते जे आहे आमचे पर्सनल व्हॉट्सअप नंबर आहे 9990782431, 9990782431. याच्यावर जे आहे पर्सनली आम्हाला व्हॉट्सअप करून सूचना डिटेलमध्ये देऊ शकतात, कुठे चालू आहे, काय आहे, कधी चालते. याच्या संदर्भात जे आहे आम्ही आमचा जे विशेष पथक आहे त्याच्याकडून जे आहे कारवाई करून त्याच्यावर कारवाई करू.
धारणी शहरात वरली जुगारांचा सर्वात मोठा अड्डा झाला आहे. येथेच रोज 25 लाखाची उलाढाल होत आहे. एवढंच नाही तर धारणीत 5 मोठे वरली जुगारी तर 300 लहान इतर व्यवसायी सक्रिय झाले आहे. सामीर, गोलू खान, रामप्रसाद, मनीष राठोड हे बडे वरली व्यावसायिक सक्रिय आहेत. वसंत आणि सुभाष हे दोघे सर्वात मोठे वरली माफियांचे सूत्र असल्याचे समोर येत आहे. खुलेआम हाच व्यवसाय येथे सक्रिय झाला आहे. हा अवैध व्यवसायात बिचारे साधे भोळे आदिवासी बांधव आहारी जाऊन पैसे हरत आहेत. याच धारणीत अवैध देशी दारू सह गांजाची सुद्धा खुलेआम विक्री होत आहे.
यावर ग्रामीण पोलीस अधीक्षक हा धारणी शहरातील अवैध व्यवसायांचा पुरावा आणि व्हिडिओ जर आपण बघितले असेल तर आपण याच धारणी शहरातील पोलीस निरीक्षक सह इतर पोलीस विरुद्ध धडक कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहेत.